नमस्कार मैत्रिणींनो, हे डेली रुटीनचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज मी हे ब्लाऊज वगैरे कट करायला बसलेली आहे. तयार वगैरे होऊन मला जायचं होतं लग्नाला. लग्नाला जाण्यासाठी मी तयार झालेली आहे. माझ्या हसबंडला थोडा वेळ होता यायला, तर त्यांनी आल्यावरती आम्हाला जायचं होतं. तर ते तेवढ्या वेळ आपण वाया कशाला करायचं म्हणून ब्लाऊज कटिंग करत बसलेले होते. आता शिखाचा मेळावा आहे, तर त्या मेळाव्याचे ब्लाउजेस वगैरे भरपूर आलेले होते. तर ते ब्लाऊज करण्यासाठी आपल्याला वेळ पण ॲडजस्ट होत नाही, पण लग्न वगैरे असलं तर तिकडं पण जावं लागतं. तर सर्वात आधी तरी पण मी तयार वगैरे होऊन घेतले. मी म्हणलं तेवढा वेळ होण्याच्या आधी आपलं कटिंग करून घ्यावं. तर मी जाण्याआधी हे एक ब्लाऊज कट केलेले होते. ही साडी घातले, पण मला रोज गाऊन घालून सवय आहे. त्या साडीवर मला भरपूर असं हार्डमध्ये जात होतं बसण्यासाठी आणि खूप फुगार साडी असल्यामुळे मला खूप अवघड जात होतं. तरी पण मी एक असंच हातावर वगैरे घेऊन कसं तरी ॲडजस्ट करत एक शिवले, कटिंग केले, परंतु ॲडजस्ट होत नव्हतं. नंतर मग मी उभा टाकून नंतर कट केलेले आहे टेबलवर. तर मी हे एक अस्तर माप पेपर कटिंगवर काढून अस्तर वगैरे कट केलेलं आहे. परत हे मला ब्लाऊज पण येत नव्हतं माझ्या अंगावर घातलेलं, त्याची मी शिलाई उसवून घातले, थोडी जाड झाल्याने. तर हे थोडंसं ब्लाऊजला पण थोडंसं मी शिलाई मारण्यासाठी वेळ काय ॲडजस्ट होत नव्हता म्हणून मी लवकरात लवकर रेडी झाले. तशीच थोडेसे गुड्या वगैरे होते तरी पण मी तसेच घातलेला आहे ब्लाऊज स्लीव्जला. तर हे स्लीव्ज वगैरे कटिंग करत होते तर मला हे बसण्यासाठी खूप अवघड जात होतं या साडीमुळे. तर मी हे एवढे एक ब्लाऊज कट करून तिथे उभा टाकून बाकीचे कट केलेले आहेत. हे एक ब्लाऊज मी लगेच कट केलं का माझ्या भाऊजाईला दिलेला आहे शिवण्यासाठी. तर हे ब्लाऊज शिव शिवण्यासाठी दिलेला आहे. ह्या ब्लाऊजचा गळा पानगळा आहे. ह्याचं परवा पानगळा आणि लेस पॅटर्न आहे. तर हे मी पूर्ण अस्तर वगैरे कट करून घेतलेलं आहे. अस्तर कटिंग करून झाल्यावर मेन फॅब्रिक पण कट करून घेतले. ह्याची क्रॉसपट्टी राहिलेली होती, क्रॉसपट्टी काढायला विसरले मी. तर हे आता क्रॉसपट्टी राहिल्यामुळं ते अस्तरचं अजून आधी घेतलं अस्तर आणि क्रॉसपट्टी काढून घेतली. आता हे माझी भाऊजाई शिवणार आहे ब्लाऊज, त्यांना हे मी ब्लाऊज त्यांना देऊन बाकी तीन ब्लाउजेस आहे. हे अस्तर प्रेस करायची गरज नव्हती. हे माझ्याजवळ तागा होता ना, त्या ताग्यातला आपण अस्तर घेतलेला आहे. तर आपलं हे व्यवस्थित असतं. पण आता हे जे कस्टमरचे जे ते त्यांनी अस्तर आणतात एक एक मीटर फाडून, त्यांनी घडी वगैरे घालून आणतात, ते खूप अवघड जातं आपल्याला. तर हे त्याची आपल्याला प्रेस करूनच करावं लागते कटिंग. आता ह्या गळ्या ह्याला लेस पॅटर्न होती. आता ह्याचा शेप कशा प्रकारे पाहिजे होता ते मी टाकून दिलेलं आहे चॉकनं मार्किंग. त्यांनी परत हे लेस पॅटर्न बनवलेला आहे. तर हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पूर्ण ब्राउ ब्लाऊज रेडी झाल्यावरती दुसऱ्या ब्लाऊजमध्ये मी ते दाखवते. हे बघा, हे तीन ब्लाऊज आहेत. हे तीन ब्लाऊजचे त्यांनी अस्तर वगैरे घड्या करून आणलेले आहेत. आता हे घड्या वगैरे तर थोडंसं गुड्या गुड्या असतात, बराबर फिटिंगमध्ये कटिंगमध्ये बराबर येत नाही. तर अशा असले तेव्हा मी प्रेस करून घेते, बाकी काही नाही घेत प्रेस करून. आपले तागा असतं ते व्यवस्थितच असते. आता त्यांना यायला वेळ होत होता, तर एवढ्या वेळेमध्ये आपण रिकामं टाईमपास करण्यापेक्षा आता बघा त्याच्या आपले सर्वात आधी मी पेपर कटिंग करून एक ब्लाऊज पूर्ण कट केलेला आहे. आता ह्याची पण पेपर कटिंग केले मी आधी, मग व्हिडिओला स्टार्ट केलं. मी म्हणलं ह्याचं पण व्हिडिओ आपलं घेऊन टाकून द्यावं. आता ह्याची पेपर कटिंग केले आणि परत मग हे मेन फॅ अस्तरचे कटिंग केले अस्तरवर. आता मेन फॅब्रिक कट करायचं होतं, पण तेवढ्यामध्ये त्यांनी आलेले होते. त्यांनी आल्यामुळे मला का नंतर करणं झालेलं नाही आहे. तर मी हे बाकीचे आल्यानंतर कट केलेले आहे. बाकी मेन फॅब्रिक जे पण आहे ना ते मी आल्यावर कटिंग केलेले आहे. आता त्यांना हे ब्लाऊज त्यांनी एक रेडी केला होता, त्यांना पण घरी जायचं होतं भाऊजाईला पण, पण मी एवढं हे ब्लाऊज कंप्लीट करून जा म्हणल्यावर त्यांनी तेवढं ब्लाऊज करत होते. आता हे मी स्लीव्सची वगैरे पण कटिंग केले, सर्व झालं. आम्ही जाऊन आलो. मग संध्याकाळचा उशिरा मी परत आल्यावरती हे संध्याकाळी मेन फॅब्रिकचे आहेत तेवढं मी कटिंग केलेले आहे आणि हे तीन बांधून ठेवले. आता मला दुसरं कटिंगला घ्यायचं होतं, कोणाचं काय आहे काय नाही हे डायरीवर मी चेक करत होते. तर हे पूर्ण आपलं आजचा एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आता ह्याच्यानंतर मी अडतीस साईजची ब्लाऊज कटिंग करून डिटेलमध्ये दाखवणार आहे ते कटिंग आणि स्टिचिंग. तर हे मी अडतीस साईजचा ह्याच्यावर मी हे हे व्हिडिओच्या नंतर मी त्या अडतीस साईजची पेपर कटिंग आणि अस्तर मेन फॅब्रिक कट केलेला आहे. आता त्याचा स्टिचिंग वगैरे केल्यावर त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड करते. हे मला कट करायचं आहे ह्या मेजरमेंटवर, ह्याचं बॉडी मेजरमेंट आहे. तर ह्याचं बॉडी त्याचा मेजरमेंट घेऊन मी कट करते. हे दुसऱ्या पेपर कटिंग आहेत. अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर असे काही व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर कमेंट करा. आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करा. बाय.